मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहसुद्धा दोन नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये विशाल निकम, पूजा बिरारी आणि जय दुधाणे यांची प्रमुख भूमिका असलेली येड लागलं प्रेमाचं ही मालिका सत्तावीस मेपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर मालिका विश्वात नऊ वर्षाने पदार्पण करणारी शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे यांची प्रमुख भूमिका असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं या दोन मालिकांचा समावेश आहे. तर या दोन मालिकांमुळे स्टार प्रवाहवरील पिंकीचा विजय असो ही लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर आणखी एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या मालिकेचं नाव आहे तुझेच मी गीत गात आहे. तर मंडळी, तुझेच मी गीत गात आहे ही मालिका आता ऑफ एअर होणार आहे. या मालिकेचा शेवटचा एपिसोड आठ जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तुझेच मी गीत गात आहे ही मालिका दोन मे दोन हजार बावीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेत अन्वी तायवडे, प्रिया मराठे, उर्मिला कोठारे आणि अभिषेक खांडकेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.